आणि अशा वेळेला महाराष्ट्रातील विदर्भातील तीन आणि मराठवाड्यामधील सहा आणि पश्चिम महाराष्ट्रातील एका जागेसाठी आता अजून मतदान सुरू आहे. उन्हं थोडी उतरलेली आहेत आणि त्यामुळे देखील आता मतदार बाहेर पडतायत आणि मतदान करतायत, त्यामुळे पुन्हा एकदा मतदानाची ही आकडेवारी जी आहे ती वाढण्याची शक्यता आहे. ही काही दृश्य आपण पाहतो. आज सकाळी सगळ्याच उमेदवारांनी आपलं मत दिलेलं आहे, आपला अधिकार या ठिकाणी बजावलेला आहे आणि लोकांना देखील आवाहन केलं की तुम्ही देखील बाहेर पडा आणि आपलं मत या ठिकाणी द्या. Latur मध्ये देखील Congress चे आमदार अमित देशमुख, माजी आमदार दिलीपराव देशमुख, एकूणच संपूर्ण जे देशमुख कुटुंब आहे त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. हे संपूर्ण आपण पाहतो हे देशमुख कुटुंब आहे आणि त्यांनी Latur मध्ये आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
Latur लोकसभा ही राखीव प्र प्रवर्गासाठी आहे, त्यामुळं या निवडणुकीमध्ये Congress पक्षानं अतिशय एकजुटीनं ही निवडणूक लढली आणि पक्षाचा कार्यक्रम विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि भारतीय जनता पक्षाचं जे देशात आणि राज्यात सरकार आहे याचं अपयश, कारण सामान्य माणसाला काहीही मिळालेलं नाही, हे आम्ही लोकांपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आणि लोकांचा प्रतिसाद हा दांडगा आहे असं दिसतोय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.